सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. भंडारा पाणलोट क्षेत्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर काहीसा ओसरला आहे. 11,039 दशलक्ष घनफूट क्षमतेच्या भंडारदरा धरणाचा पाणीसाठा शुक्रवारी सायंकाळी 7,562 दशलक्ष घनफूट तर निळवंडेचा 4,868 दशलक्ष घनफूट झाला आहे. पाणी पातळी नियंत्रण ठेवण्यासाठी भंडारदरा धरणातून 3,949 क्युसेकने प्रवरा नदी पात्रात विसर्ग सोडण्यात आला आहे. गेली 4-5 दिवस पावसाची चांगलीच हजेरी लावल्याने धरणात मोठ्या प्रमाणात नवीन पाणी जमा झाल्याने पाणी पातळी दिवसागणिक वाढत गेली. त्यामुळे यंदा धरण जुलैतच ओसंडण्याची शक्यता आहे. इनरव्हील क्लब ऑफ शेवगाव 2025-26 पदग्रहण सोहळा 2 जुलै रोजी नगर परिषदेच्या CEO Vijaya घाडगे मॅडम यांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने उत्साहात पार पडला. सविता रोडी यांनी अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारली. या कार्यक्रमात नव्या कार्यकारिणीची घोषणा, नवीन सदस्यांचे स्वागत, श्रुती चितळे व स्वाती गुजर यांचा विशेष सत्कार तसेच कृषी व डॉक्टर्स डे निमित्त सत्कार झाला. उचल फाउंडेशनसाठी शालेय साहित्य व किराणा वाटप तसेच आषाढी एकादशीसाठी फराळ वाटप असे सामाजिक कार्यक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषदा यांसह महानगरपालिका व मुंबई महानगरपालिकेच्या एका मतदान केंद्रात किती मतदार असावेत याबाबत राज्य निवडणूक आयोगाकडून स्पष्ट सूचना जाहीर करण्यात आल्या आहेत. या सूचनेनुसार आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत झेडपी पंचायत समितीसाठी एकत्र असणाऱ्या मतदान केंद्रात 800 ते 900 तर स्वतंत्र निवडणुका होणाऱ्या झेडपी पंचायत समितीच्या मतदान केंद्रात 900 ते 1000 मतदार राहणार आहेत. हे प्रमाण एकत्रित व स्वतंत्रपणे होणाऱ्या नगरपालिका, नगर परिषदांसाठी 700 ते 1000 असे राहणार आहे. अहिल्यानगर सोलापूर सर्व्हिस रस्त्यावरील दहिगाव परिसरात अज्ञात वाहनाच्या जोरदार धडकेत एका 62 वर्षीय वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला. ही घटना 24 जून रोजी रात्री 8:15 वाजेच्या सुमारास घडली असून या प्रकरणी 3 जुलै रोजी रात्री अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंकुश दत्तू उगले यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी फिर्यादीत दिलेल्या माहितीनुसार त्यांचे वडील दत्तू किसन उगले हे दहिगाव येथे दिंडी मुक्कामी थांबले होते. नैसर्गिक विधीसाठी रस्ता ओलांडत असताना एका अज्ञात वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला आणि विशेष म्हणजे अपघात झाल्यानंतर संबंधित चालक कोणतीही मदत न करता घटनास्थळावरून वाहनासह पळून गेला असल्याचं या फिर्यादीत नमूद करण्यात आलंय.
टाकळीभान ग्रामपंचायत प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्षामुळे पाण्याच्या टाकीला झाडे, झुडपे व वेलींनी विळखा घातला आहे. तातडीने ही वाढलेली झाडे, झुडपे व वेली काढून या परिसरांची स्वच्छता करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. टाकळीभान ग्रामपंचायतीने गावाला पूर्ण दाबाने पाणी पुरवठा व्हावा यासाठी वेळोवेळी वेगवेगळ्या शासनाच्या निधीतून अनेक ठिकाणी पाण्याच्या टाक्या बांधलेल्या आहेत. वाजत गाजत या टाक्यांचे उद्घाटनही केले आहे. मात्र यापैकी अनेक टाक्यांमध्ये पाणीच गेले नाही. त्यामुळे या टाक्या केवळ शोभेच्या वस्तू म्हणून दिमाखात उभ्या आहेत. त्या टाक्या कधी कोसळतील याची खात्री देता येत नाही. जुन्या मराठी शाळेजवळील टाकी अनेक दिवसांपासून मोडकळीस आलेली असल्याने व या टाकीलगत मोठी लोकवस्ती असल्याने गेल्या 10 वर्षांपासून ही टाकी पडण्याची मागणी होत आहे. मात्र सुस्त ग्रामपंचायत प्रशासन नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे असे येथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेवगाव तालुक्यातील मुंगी गावात बंद घराच्या आडोशाला देशी विदेशी दारूचा अवैध साठा करून विक्री करणाऱ्या देवेंद्र सोनटक्के या इसमास शेवगाव पोलिसांनी रंगेहात पकडले. त्याच्याकडून एकूण 39,220 रुपये किमतीची दारू जप्त केली आहे. या प्रकरणी महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Ishwar Garje हे करत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गुरुपौर्णिमा उत्सवात साई दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांच्या स्वागतासाठी शिर्डी नगरी सज्ज झाली आहे. साई संस्थांच्या वतीने सुमारे 5 लाख साई भक्तांना निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आल्या असून तब्बल 210 क्विंटल बुंदी आणि लाडू प्रसादाचे नियोजन करण्यात आलं आहे. या उत्सव काळात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. श्रीरामपूर तालुक्यातील खैरी निमगाव येथील अक्षदा हिला कुदळीने डोक्यात मारून तिचा खून केला. तसेच मुलगा शिवतेज यास आंब्याच्या झाडाला फाशी देऊन मारल्याप्रकरणी जिल्हा व सत्र न्यायाधीश नंबर 1 SN Salve यांनी कलम 302 अन्वये बलराम दत्तात्रय कुदळे यास जन्मठेपेची शिक्षा सुनावली असल्याची माहिती सरकारी वकील PP Gatne व SA Divekar यांनी दिली आहे. अक्षदा प्रकाश बोरावके हिचा विवाह बलराम दत्तात्रय कुदळे याच्याबरोबर 28 मे 2015 रोजी झालेला होता. अक्षदा नांदण्यास खैरी निमगाव येथे गेली. त्यानंतर त्यांना शिवतेज हा मुलगा झाला होता. बलराम त्याची पत्नी अक्षदा हे वस्तीवर राहण्यास गेले. दिनांक 14 एप्रिल 2022 रोजी अक्षता हिचा भाऊ महेश बोरावके याच्या मोबाईलवर बलराम याने व्हिडिओ कॉल करत 7 वर्षाचा संसार झाला, एक मुलगा झाला, अजून काय पाहिजे असे म्हणून तुला यायचे नाही का, मी तुझ्या भाच्याला व बहिणीला मारून टाकले असल्याचं सांगितलंय.
केटी संगम कंपनीने केलेला उरलेला सर्व रस्ता खराब झाला असून टोल चुकवून जाणाऱ्या गाड्यांमुळे गावात धुळीचे साम्राज्य पसरले. वाहतूक कोंडीला देखील सामोरे जावे लागत आहे. गावातील लोकांना मानसिक व शारीरिक व आर्थिक नुकसान होत असून कंपनीने त्वरित रस्त्याचे काम करावे, अन्यथा कंपनी विरोधात उपोषण करण्यात येईल असे निवेदन खडका ग्रामस्थांनी दिले आहे. कंपनीच्या व्यवस्थापकांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आपल्या कंपनीने 2015 साली 700 ते 800 फूट डांबरी रस्ता करून दिला होता, परंतु त्या रस्त्याचा दर्जा नसल्यामुळे व टोल नाका चुकवून रात्रंदिवस अवजड वाहने गेल्यामुळे ग्रामस्थांनी आपल्याकडे तक्रारी अर्ज देखील केले आहेत असे याच्यात म्हटलंय. शहरात स्वच्छता केवळ अभियानापुरती मर्यादित न राहता कायमस्वरूपी राहण्यासाठी नगर परिषद आणि नागरिकांच्या संयुक्त सहकार्याने ठोस पावले उचलली जात आहेत. या अनुषंगाने पालिकेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व भागांमध्ये ओला, सुका आणि घातक कचरा वर्गीकरणाचे प्रात्यक्षिक दाखवून नियमितपणे जनजागृती मोहिमा राबवल्या जात आहेत. या उपक्रमाअंतर्गत आरोग्य विभागाचे कर्मचारी प्रभागनिहाय गल्लोगल्ली भेट देत आहेत. ते नागरिकांमध्ये स्वच्छतेची जाणीव निर्माण करत आहेत. अनेक वेळा शहरात स्वच्छता मोहीम फक्त एका आठवड्यापुरती मर्यादित राहते आणि नंतर पुन्हा गल्लीबोळात कचऱ्याचे ढीग, तुंबलेले नाले असे दृश्य दिसून येते. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.